कालच माझा चोपन्नवा वाढदिवस मस्तपैकी धार्मिक वातावरणात छान छान साजरा करण्यात आला आणि माझे मित्र सिलोंडे भाऊ यांच्या घरी संध्याकाळी आम्हाला मला आमंत्रण मिळालं, माझ्या पत्नीला आणि मला. आणि पुरणाच्या पोळ्या, आंब्याचा रस, मस्त मस्त मुगाची भजी, छान छान जेवण झालं आणि छान छान आम्ही गाणी वगैरे देखील म्हणलो करोकेवर. आणि त्या अगोदर सकाळी लवकर उठलो आणि साडेपाचला उठून आंघोळ वगैरे करून आम्ही चतुर्थी होती, अंगारकी चतुर्थी, मग नवशा गणपती या ठिकाणी गेलो आणि मस्तपैकी आरती केली आणि दर्शन घेतलं गणपती बाप्पांचं आणि आशीर्वाद घेतले. गर्दी भरपूर होती आणि मग घरी आलो आणि त्यानंतर आम्ही माझे मित्र होते, त्याच्या मित्रांबरोबर हॉटेल उत्सव या ठिकाणी गेलो आणि भोजन वगैरे केलं. मुलांनी केक आणलेला होता आणि तिथे केक वगैरे कापण्यात आला आणि त्यानंतर घरी रूमवर आलो मखमलाबाद येथे. त्या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वरचे जे साडू आहेत सचिनराव जाधव आणि स्वातीताई, त्यांनी केक आणला आणि तो केक देखील कापण्यात आला आणि छानपैकी मस्त मस्त वाढदिवस त्यांनी देखील साजरा केला. आणि रात्री देखील बघा लोंढेताईंनी औक्षण केलं, मिसेसने औक्षण केलं आणि त्यांची कन्या तिने औक्षण केलं आणि मस्तपैकी केक कापून छान छान हा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि अतिशय अस्मरणीय असा हा वाढदिवस चोपन्नवा झालेला आहे आणि आता पंचावन्नाव्या वर्षी आता प्रवेश केलेला आहे. तर बघूया छान छान शूटिंग.
Happy birthday to you. Oh, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday. Photo घ्या.
भाऊ चंद्रकांत भाऊ यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आज एक गाण्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे.
हा कुठे?
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत
हा, आता लागलो का? कोणचा वेगवेगळा आहे.
म्हणजे
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
हा माईक आणला काही शिक्षा राहते. चित्र मला होती आता त्यांना. याच्या आधी ना साईने ऑनच नाही त्याचा आहे ना डायरेक्ट. तू त्याला काय तो खाली बसला, खाली का बसला?
नाही अरे असा एक सुंदरसा एक प्रयत्न. या अगोदर कधी गाणं म्हटलेलं नाही आहे, पण या विठुरायाच्या कृपेने एक छोटीशी सुरुवात. काय सा काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली या अभंगा, विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड काळजी तयाची.
व्हिडिओ चालू आहे का?
तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. आज छानसा वाढदिवस आहे आणि लोंढे साहेबांनी खास जेवणासाठी बोलवलेलं आहे. केक कापणार आहेत आणि एक छानसा अभंग छानसा अभंग म्हणतोय. लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पंग फेडू कस होत राई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई, विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. मस्त छान छान अभंग. आवाज छान नाहीये पण गाऊन पाहिलं पाहिजे आणि प्रॅक्टिस केली पाहिजे हो, आणि आनंदी राहिलं पाहिजे.
नाही, छान आहे. छान आहे, आवाज छान आहे. हो.
हे जीवनाचं सूत्र आहे. शेवटी आनंदी राहणे, हसत राहणे आणि हसवत राहणे हेच छान आहे. दुसरं काही आपल्या बरोबर येत नसतं. त्यामुळे छान छान जीवनाचा आनंद घ्या. <laughs> का ऐसा याराला याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहा, तेरे जैसा यार कहा, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
छान छान.
याराना चित्रपटातील गीत माझे खास मित्र लोंढे साहेबांसाठी.
आमच्या दादांचा बर्थडे आहे म्हणून या बर्थडेच्या याच्यावर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप त्यांना शुभेच्छा.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, बिठा दिया पलक से मुझे खाक से उठा के. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, बिठा दिया पलक से मुझे खाक से उठा के. यादा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
छान, खूप छान वाटलं.
गाणं गाता येवो अगर नाही येवो, गाऊन बघायचं, हसत राहायचं, कधी खुश राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> एक दिन बीत जाएगा माती के मोह, चालला दिवस आपला. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर दूर न जाए, तेरे बिना हो जीना कभी यार ना कभी आए. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर दूर न जाए, तेरे बिना हो जीना ओ दिन कभी ना आए. तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
वा वा वा.
असं
लागलं नाही का?
त्यांना त्यांना हा हे येत ना.
कोण नाही बसून घेतला असं, बसून घ्या ना.
काय काय?
हा शुगर.
अरे बापरे, असं नाही का? पप्पा मग नका काय
थोड्या
हो, असं असं पण काही असतं.
नाही का?
बस आग्रह नका.
हो तर
प्लीज
पुरणपोळी पण खायचं.
तुम्ही तुम्ही
बस ना.
लिप्स क्लोज ठेवा. हा म्हणजे आ असं.
घ्या बेटा थोडा. दीदी ये बेटा.
जा दीदी जा.
ये इकडून.
दादू दादू
मग तू हां
ए ना ना
दोघं या तुम्ही, दोघं या.
दादू.
तू खाऊ घातलं ना मला अगोदर
चला.
नाही.
नाही का?
ओवाळलं. थांबा एक मिनिट, बस रे, हात लाव.
पकडा खाऊ.
साई पकड तिकडून तू पण.
हं.
थोडस खाली.
एक हा.
इकडून रे, तिकडून ना.
हो, डायरेक्ट गँगस्टर आहे.
हम्म.
त्यांना जेवायला भूक राहू दे का.
जरा आता माझा घ्या एखादा.
जा ना.
हे असलं काय खायचं?
तू खाशील बरं का काका.
नाही काका, फोटोग्राफर आहे आमचा.
ओ फॅन चालू करा.
हम्म.
नाही.
इकडे बघा, फक्त लिप्स क्लोज ठेवा.
तू नाही.
ए, इकडे फोटो इकडे
कुठे तिकडे
काढला का?
काढला का त्यानेच खाऊन घेतला.
झाली असती मागच्या झाली होती.
गेला.
एकशे पन्नास तुम्ही एकशे वीस.
अरे वा वा, छान छान. चल बेटा चल चल,
फोटो नाही काढले कोणी.
बिल्डिंग.
बस खाली बस, खाली बस.
आज मला हा म्हणतो, याचं नाव काय
बिल्डिंग का भाई भाई.
घे घे ना, खा ना.
आपलं? राघव.
घे ना घे ना.
अरे का नाही,
खा ना. हा, वा वा वा.
त्याला वाटलं बरं होतं काय काका असं. तुला नंतर स्वीट खायचं ना, म्हणून हे बघ,
घे मीरा.
चालू आहे
असं होतं.
व्हिडिओ चालू आहे.
ताई, तुला केक नाही खाऊ घातला मी?
खाल्ला आता.
हो.
हो.
असे एका जागी थांब. वरती हात घे, मम्मीचं डोकं कट होत आहे. छान.
इकडे
करायचं आहे मग कधी कधी वेळा
तू इकडे बघ.
तिकडे बघ भाऊकडे.
प्रसंगी त्याच्याबरोबर जात
पहिले ओवाळून घेतलं थांबा.
थांबा थांबा, हा काही नका करू. फोटोग्राफर आहे तेव्हा बरोबर सांगेल मी. हात हलवू नको, तसंच थांब. आता आता मी आता आता माझं काम आहे. इकडे बघा, झालं ना तो वळून?
हो.
नाही, खाऊ घालून द्या, खाऊ घालून द्या.
हो
हां बघा आता इकडं. बस, हां फक्त असं ओवाळा. हां आणि बघा इकडं. छान. ओके, तुम्ही त्या दिवशी बड्डेला दिसलं आम्हाला कुलकर्णींचं.
कुठं?
जाऊ
कुलकर्णी
हे तिकडं ना.
झाला आमचा विषय.
नाही का?
इथे
म्हणजे विषय काही जमत नाही का?
हॅलो.
हा? नाही, तसं काहीच नव्हतं.
नाही, तसं नाही ते ते हे पुढे ते
मग
घ्या.
त्यांनी म्हणजे इंडिव्हिज्युअली बाकीच्यांच्या घरी आमंत्रण दिले ना, या फ्लोअरला दिलं ना.
ओके. हा का? बघ इकडं, पप्पा इकडं.
ओके.
जिलेबी खायची, जिलेबी खायची थोडीशी म्हणूनच थोडीच दिली. ओ, तो गाणं म्हणतोय ते. तुम्ही ते बंद करा, ते बंद करा,
लावायचं ते आपलं असं असं पण पाठ आहे आपलं. काय विषय नाही, आपण
बंद
ते बंद करा, माईक
दोघं
केलं, बंद करून
बंद.
नाही नाही, गा गाणं गाणं म्हणू.
थोडा वेळ ठीक आहे का करायचं?
थांबा ना, थांबा ना.
थांबा ना, गाणं म्हणून हे करून.
हां,
गाणं म्हणू का मग?
हा
नाही हो, ते बंद करा, गाणंच म्हणू द्या.
हा.
बापरे, कोणतरी
साई, शूटिंग काढ ना.
कोणीतरी आलं.
कोणतरी आले.
साईडला घे शूटिंग.
ये ना, ये ना,
ये ना रे,
अरे ये रे.
ये ना,
अरे ये ना.
ये दादा ये.
ये ना, मध्ये ये, मध्ये ये ना.
आहे ना, ये ना.
तू मध्ये ये रे.
ये मध्ये. हा, आता लगेच आला.
इकडे बघ ना, थांब एक मिनिट. असं छान. इकडे बघ, आज बरं थोडंसं. आता तुमची रेकॉर्डिंग बंद करा, कर बंद. पप्पांचा फोन हाच आहे ना?
स्वातीताईने केक आणलेला आणि मस्त मग
माझा माझा उपवास आहे. चतुर चतुर.
अच्छा, सागरला दे.
<laughs>
हा, तो घेतो ना थोडं.
सागरचा उपवास आहे. आज बाबांनी उपवास पकडला चक्क.
हा ना.
हा, खिचडी का
मेरा फोटो घे.
हो, चालू आहे व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे, थांबा थांबा. तो हात लावा.
जा तुम्ही पुढं पुढं.
दोघं थांबा ना सोबत.
ते काय खाणार पुढे जा ना तू, अगदी इतकं लांबून भरवतोय.
ते किती एवढे मागे का पुढं जा ना.
त्याच्यावर माझा नंबर होता, तुम्ही काय बस.
बस बस बस.
घे ना. अरे नाही नाही नाही, फक्त उलटा करायचं. इकडे गुलाबी आहे, इकडून व्हाईट झालं.
जा.
तुम्ही घ्या ना.
आम्ही आता आम्हीच घेणार आता.
हां, काय घे
काका कोणता वाढदिवस?
सचिनराव, तुम्ही घ्या ना.
ठीक आहे.
केक खाने को आओ ना. म्हणजे सागरदादाचे मित्र आणि त्यांनी देखील केक आणलेला होता. छानपैकी आम्ही मस्त जेवण केलं आणि केक कापण्याचा आनंद घेतला आणि छान छान वाढदिवस हॉटेल उत्सव या ठिकाणी साजरा केला आणि आनंदी आणि मस्त दिवसभर उत्साही असं वातावरण होतं. आणि माझ्या मित्रमंडळींनी खूप खूप नातेवाईकांनी फोन केले आणि मला शुभ आशीर्वाद दिले. व्हॉट्सअप, फेसबुक तसंच स्वतः फोन केलेत. रात्री बारा वाजेपर्यंत फोन चालल्या.
चला. Happy birthday to you, happy birthday dear papa, Happy birthday to you. ये ये. थांबा ना, थांबा ना, थांबा ना. ऍक्शन करा फक्त. हसा ना थोडस. अहो हसा ना.
आणि छान छान वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि सकाळी नवशा गणपती या ठिकाणी गेलो.